छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं सहा सीबीएसई शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. या शाळेतील ज्युनियर के जीमध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रवेश फॉर्मचं वितरण दिनांक तेवीस आणि चोवीस जून रोजी होणार आहे.
महानगरपालिकेच्या पुढील शाळेत उस्मानपुरा, गारखेडा, प्रियदर्शनी, सिडको एन सेवन, सिडको एन अकरा आणि चेलीपुरा या ठिकाणी सीबीएसईचे वर्ग भरवले जातात. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून smart school to best school या उपक्रमाअंतर्गत उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली सीबीएसई शाळा उत्कृष्टरित्या सुरू आहे. या शाळेमधून एकूण नऊशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ज्युनियर के जीमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांनी आपल्या परिसरातील शाळेतून विशेष फॉर्म भरून घ्यावेत. पालकांनी प्रवेश फॉर्म व्यवस्थित भरून तीस जूनपर्यंत संबंधित शाळेमध्ये जमा करावेत. लकी ड्रॉ पद्धतीने विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश देण्यात येणार आहे. प्रत्येक शाळेमध्ये ज्युनियर के जीच्या वर्गात चाळीस विद्यार्थी प्रवेश करू शकतात, अशी माहिती सीबीएसई समन्वयक शशिकांत उबाळे यांनी दिली आहे.